मी अध्यक्षस्थान स्वीकारत आहे. नियोजनाप्रमाणे पुढील कार्यक्रम घेण्यात यावा.
बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवरायांविषयी एक गायन गाऊन दाखवणार आहे. देशासाठी पर्वा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. जिद्दीने लढला तो शिवराणा, वैऱ्याला दावितो खंबीरपणा. जिद्दीने लढला तो शिवराणा, वैऱ्याला दावितो खंबीरपणा. मस्ती जिरवली त्याने अफजल खानाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. थोर आपुले कर्तव्य जाणूनी, परनारीला बहीण मानुनी. थोर आपुले कर्तव्य जाणूनी, परनारीला बहीण मानुनी. बोळवण केली सुभेदारांच्या सुनेची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. मायभूमीच्या कामी तो आला, गोरगरिबांचा कैवारी झाला. मायभूमीच्या कामी तो आला, गोरगरिबांचा कैवारी झाला. नव्हती अपेक्षा त्याला फुकटच्या धनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. धन्य झाला तो शिवाजी राजा, देशात सारा हे गाजा वाजा. धन्य झाला तो शिवाजी राजा, देशात सारा हे गाजा वाजा. बाजी प्रभूने लावली बाजीपणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
माझे नाव हर्षवर्धन प्रकाश खरात. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक गीत गाऊन दाखवणार आहे. गीत गाऊन दाखवणार आहे. अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, ह्या देशाला जिजामात्याला शिवबा पाहिजे. अंधार फार झाला ह्या देशाला जिजामात्याचा शिव पाहिजे. अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, ह्या देशाला जिजामातेचा शिवा पाहिजे. ह्या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. शूरवीर होते राजे भीमा विद्वान बाई, शूरवीर होते राजे भीमा विद्वान बाई. या देशाला एक हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे. हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे. या देशाला जिजामातेचा शिवा पाहिजे. या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. सुभेदार रामजीचा नाव लाल लाल नाव भीमराव ठेवले आहे, भीमराव आहे. सुभेदार रामजीचे लाल नाव भीमराव आहे. शहाजी राजांचे तो वाघ नाव, शहाजी राजांचे तो वाघ नाव शिवराय आहे. शहाजी राजांचे तो वाघ नाव शिवराय आहे. कोंढाणा जिंकायला तानाजी पाहिजे. कोंढाणा जिंकायला तानाजी पाहिजे. या देशाला जिजामाताचा शिवा पाहिजे. या देशाला जिजामातेचा शिवा पाहिजे.
आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवरायांविषयी काही काही चारोळ्या सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. ज्यांनी प्रजेला मानले माय बाप, ज्यांनी प्रजेला मानले माय बाप, अशा छत्रपती शिवरायांना आम्हास अभिमान. अशा छत्रपती शिवरायांना आम्हास अभिमान. धन्यवाद.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मुळे आपुल्या निधड्या छाती. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जाता माता ना धर्म जगाला माणूस कर, पुन्हा जन्म घ्या अशी शिवरायांच्या भगतांची, शिवरायांच्या भगतांची, शिवरायांच्या भगतांची.
नाव रोनित संदीप इंजे. मी आज तुम्हाला एक गायन करून दाखवत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. गेले जिंकाया ते गड, वीर तानाजी तो पुढं. गेले जिंकाया ते गड, वीर तानाजी तो पुढं. शेलार मामा वीर धिप्पाड, शेलार मामा वीर धिप्पाड. गाडी उदे भानचं मड, गाडी उदे भानचं मड. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ. अरे मरणा समोर ज्याचा ताठा, तोच खरा मराठा. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ.
टाकली घोरपड, वर एक एक चढ. केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यांनी जेव्हा, दिली धमकी तिलाच नेमकी तानाजीने तेव्हा. केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यांनी जेव्हा, दिली धमकी तिलाच नेमकी तानाजीने तेव्हा. करून शिरा वेगळं धड, करून शिरा वेगळं धड, वर एक एक चढ. करून शिरा वेगळं धड, वर एक एक चढ. शोभुनी कळ दाविला पळ घोरपडीन असा, गडावर भराभरा चढून तिथं चिटकून बस. शत्रूवरती शिवरायांनी चढविले ते हल्ले, अमर झाले स्वातंत्र्य केले महाराष्ट्राचे किल्ले. भगवा झेंडा तो फडफड, भगवा झेंडा तो फडफड, वर एक एक चढ. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ.